आणि मोठी बातमी हाती येते, महापालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या प्रचारासाठी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत येणार असल्याचं समजतंय. रश्मी पुराणिक आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी,
आपण बघतोय की जे नगरपालिका निवडणुकांमध्ये मोठे यश भाजपाला मिळालेलं आहे, त्याची जल्लोष सभा सुरू आहे भाजपा कार्यालयात. या सभेमध्ये आमदार योगेश सागर यांनी ही माहिती दिलेली आहे की महापालिका निवडणुकांच्या आधी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत येणार आहेत, एक मोठी सभा घेणार आहेत. त्याच वेळेला मुंबईचे सेंट्रल सेक्टरचे मोठे प्रोजेक्ट असणार आहेत, त्या प्रोजेक्टचं भूमिपूजन देखील पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे आणि तेव्हा एक मोठी सभाचं आयोजन केलं जाणार आहे.
बर
महापालिका निवडणुकांसाठी भाजपामध्ये आतापासूनच एक उत्साह संचारला आहे आणि ह्या विजयानंतर कुठेतरी त्यांचा पुढचं जे टार्गेट असणार आहे ते मुंबई महापालिका असणार आहे आणि आजच्या या सभेमध्ये स्वतः पंतप्रधान येणार असल्याचं भाजपाच्या आमदारांनीच वक्तव्य केलेलं आहे.
रश्मी, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.